लातूरमध्ये ST बसच्या तिकीट दरात एकाच वेळी 15 टक्क्यांनी दरवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक, शेतकरी आणि नागरिकांच्या जीवनावर मोठा परिणाम होणार आहे. या निर्णयामुळे शहरातील आणि खेड्यातील लोकांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. ठाकरे शिवसेनेच्या वतीने यावर विरोध व्यक्त करत लातूर जिल्ह्यात जुना रेणापूर नाका येथील मध्यवर्ती बस स्थानकासमोरील गेटवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी आणि इतर पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या या निर्णयाचा विरोध केला आणि तो तातडीने रद्द करण्याची मागणी केली. विभागीय नियंत्रक यांच्याकडे पत्राद्वारे शासनाकडे निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनात शिवसेनेचे अनेक प्रमुख कार्यकर्ते जसे की नामदेव चाळक, बालाजी जाधव, सुनील बसपुरे, दिनेश जावळे आणि अन्य सहशिवसैनिक उपस्थित होते. यावेळी सरकारला विरोध करून जनतेच्या हितासाठी तातडीने निर्णय मागे घेण्याचा आग्रह करण्यात आला.